Welcome back to my new vlog. Good morning friends. इथे अगस्त्या बघा मस्ती करतोय. आमच्याकडे आलेली आहे विनिशा. विनिशा, ए विनिशा, आ अगस्त्या, अगस्त्या. अगो तो दारू पियालाय काय? सकाळ सकाळ नुसता पडतो. अरे सकाळ झाली, अगस्त्याची मस्ती चालू आहे.
<laughs> या आता उरावर झोपतेस बाबू. अ? माझी मम्मी. आ, आई बघ गाल कसं करते. आ, आ,
बाबा मारतो तो मामाला. देव
आ.
तुझा तुझा जा
त्याला नको जेवायला जा तू.
तुझा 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 जा जा तुझ्या मम्मीकडे जा जा तुझ्या मम्मीकडे.
ये अग्गू ये.
माझी मम्मी गाल बघ कसं पकडतोय.
आ.
त्याला झोप आला. झालं झालं अग्गू. Good evening friends. Agastya आणि मम्मा झोपून उठले है ना अग्गू. आम्ही आलेलो आहोत बँड्राला. आम्ही मस्त झोपून उठलोय. माझी मम्मा जातोय आम्ही खालती चहा पियायला. सो बघत राहा तुम्ही माझा कंटिन्यू ब्लॉग. बाय. नाही मम्मा, झाले, आम्ही जातोय थोडीशी माझी क्रीम आणायला, कारण आम्ही गावी जाणार आहोत. तर माझी क्रीम संपली आहे, तर क्रीम आणायला आम्ही जातोय. अगस्त्य आणि प्रीती ऑटोवाल्याने
मध्ये
घेऊन हा
बस स्टॉप पार.
करावं लागेल. फायनली क्रीम आणली आणि आम्ही आलो आहोत गव्हर्नमेंट कॉलनीमध्ये मोमोज खायला. मोमोज हे कॉलनीतलं the llama momos आहे, ते खूप छान असतात, खूप भारी असतात. तुम्ही येऊन इथे एकदा नक्की ट्राय करा. आणि इथे अबाव ऑर्डर पण आहे टू नाईन्टी नाईन वर. तर तुम्ही बघा, खूप छान मोमोज असतात इकडचे. फायनली मोमोज मोमोज पण खूप फ्रेश असतात. अगस्त्या मस्ती करतोय, खायला देत नाहीये मला. <laughs> मोमोज खाल्ले, आता भेटली फेवरेट दाबेली आमची. सो इथे दाबेली खातोय आम्ही. इथे पण खूप छान दाबेली बनवतात. दाबेली खाऊन फायनली घरी जाऊ. वाजलेले आहेत साडेनऊ. आता करते मी इथे चपाती. जरा मम्मी अगस्त्याला घेऊन वर गेले, तर इथे चपाती करून घेते जरा.
हा बाबा हा? बाबा बाबा कुठे?
लिकुडी.
नाटक करतो नाटक. परत परत.
बसा बसा बसा.
अरे अरे ये बोले हात लावून परत.
लाईट चालू झाले आणि अगस्त्याची मस्ती चालू आहे. रात्र झाली तरी झोपला नाही, झोपून उठलाय. वाजलेत साडे अकरा.
जोरात. ए ए बोले.
बघत राहा त्याची मस्ती.
ए बोले. ए तिला बोल, ए बोल, ए का करते बोल. <laughs> हसते.
बाय डुकू. अरे बापरे, यो. ह्याला पण इथे बसल्यावर कसं पडतं. बाबू इथे बस, इथे बस, हा इथे बस. हा पडायचं नाही यार.
अगो
मुद्दाम करतो.
मारू तुला,
नाही, त्यांना माहिती आहे ना.
मारू तुला.
अरे ए
हे काय जळतंय?
अगं इथे बस. ए, टाळ्या बाय टाळ्या कर.
हे जळायचा काय वास येतोय?
टाळ्या बाय टाळ्या पुरणाच्या पोळ्या.
तिने कचरा तर नाही जाळला नाही ना भयानींनी?
बाबा बाबा बाबा. हगू कोण, हगू कोण, हगू कोण माझ्या आतू, हगू कर, आतू हगू कोण. ए, तिला टाळ्या बाय टाळ्या कर, कर अग्गू. करा तुम्ही, तो पण करतो मग.
जोरात गाणं बोला. <laughs> एवढं.
कर तू. आळशी, आळशीला गाणं बोलाय पण आळस येतो. कर अग्गू. हा करतो तू कर. हा टाळ्या बाई टाळ्या पुरणाच्या पोळ्या पोळी करपली दुधामध्ये घुसली.
अरे बा. नाही, तिने
पल्ला बघ करतोय, पल्ला बघ करतोय.
अगं तिने मी तुझा रंगोळी बनवली संपला.
कर टाळ्या बाई टाळ्या. अग्गू कर. हा, टाळ्या बाई टाळ्या कर बोलतोय. पाटावर बसला कुदू कुदू हसला. तो त्याच्या गणपती अरे तो बघ. थांब, इथे बस, इथे बस. हे बघ, शुककंत दुशुकंत देवांचे देव तू गणपती. अशी कर. ए जय जय कर असे. जय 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 कर. नमस्ते, जय भीम. अगू जय भीम कर. आले आले बापरे, आले बापरे, आले बापरे. मम्मी कला.